तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की ऋषिकेश जानकी यांना एकमेकांशिवाय करमत नसतं. ऋषिकेशला जानकीची खूप आठवण येते. तर इथे जानकीला वाटत असतं की आपण ऋषिकेशला भेटलो नाही आहे, त्याचा निरोप घेऊन नाही आलो. ऋषिकेश आपल्या काळजीमध्ये असेल, आपल्याकडला सगळीकडे शोधत असेल. ते दोघंही अस्वस्थ असतात. ऋषिकेशला जानकीला भेटायचं असतं, पण जानकी कुठे असेल, तिचा पत्ता काय आहे ते त्याला माहिती नसतं. आश्रमाचा पत्ताही माहिती नसतो. ऋषिकेश टेन्शनमध्ये असतो आणि प्रधान काका त्याला पत्ता देतात. ऋषिकेश त्या पत्त्यावरती पोहोचतो. जानकी ऋषिकेशला भेटते आणि तिला त्याला मिठी मारावीशी वाटते. जानकी पुढे होणार, पण तेवढ्यात तिला सुमित्राचं बोलणं आठवतं. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश जा इथून, मला तुझा चेहरा पण बघायचा नाही आहे. ऋषिकेश आईच्या वतीने तिची माफी मागतो. ऋषिकेश जानकीशी एकदा बोलायचं म्हणून रिक्वेस्ट करत असतो, पण जानकी काही ऐकायला तयार नसते. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तुला माझ्याशी नाही बोलायचं ना, नको बोलूस, पण जोपर्यंत तू शांतपणे माझं ऐकून घेत नाही ना तोपर्यंत मी इथेच थांबणार. ऋषिकेश बाहेरच थांबलेला असतो. रात्री तो बाहेरच झोपलेला असतो. जानकी ऋषिकेशच्या अंगावरती शाल टाकते आणि आतमध्ये येते. ती दरवाजा लावून घेते. सायली तिच्याकडे येते. सायली म्हणते, जानकी तू आश्रमाचं दार बंद केलेस गं, पण मनाचं काय? मनाचं दार तर उघडं आहे ना ऋषिकेशसाठी. एकदा मनाचं ऐक, ऋषिकेशला तुझ्या मनातलं सगळं सांगून टाक, तो खूप चांगला मुलगा आहे. जानकी बाहेर पडते आणि ऋषिकेशकडे बघत असते. ऋषिकेश आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करतो. तो गुडघ्यावर बसतो आणि जानकीला प्रपोज करतो. जानकी विचार करत असते. सुमित्राचं बोलणं तिला आठवत असतं आणि तेवढ्यात तिथे सायली येते. सायली जानकीला ऋषिकेशच्या अंगावर ढकलते. जानकीसुद्धा प्रेमाला होकार देते आणि सगळे खुश असतात. तर आता जानकी ऋषिकेश यांचं लग्न किती छान पार पडतंय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की इथे जानकी उदास बसलेली असते. सायली तिच्याकडे येते. सायली विचारते, जानकी काय झाले? अगं मन मोकळं कर, सांग सगळं. जानकी रडायला लागते. जानकी म्हणते, सायली मी अनाथ आहे ना, अनाथ म्हणून एक मला हिनवलं गेले, अनाथ एखादा शिवीसारखं मला दिलं गेले गं. मला तर आता वाईट वाटायला लागले. मला असं वाटतंय की जोपर्यंत आई वडील नाही ना तोपर्यंत आपली ओळख अपूर्ण आहे. जानकी रडते. तिला सगळं सायलीला खरं सांगावं असं वाटतं, पण ती काही खरं सांगू शकत नाही. सायली म्हणते, जानकी हे अनाथ वगैरे म्हणतात ना त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपण लढत राहायचं आणि आपलं स्वप्न पूर्ण करायचं. तू काय म्हणतेस? हार मानणं सोपं आहे, पण लढत राहणं गरजेचं आहे, ते तू करायचेस. जानकी आपले डोळे पुसते आणि सगळं नॉर्मल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते.
तर दुसऱ्या दिवशी सकाळीच मकरंद मायासोबत जानकीच्या आश्रमामध्ये येतो. मकरंद आश्रमाचा दरवाजा ठोकावतो आणि जानकी दरवाजा उघडते. जानकी म्हणते, मकरंद तू इथे काय करतोयस? तू आत्ताही माझा पाठलाग केलायस का? मकरंद म्हणतो, नाही ग जानकी, मी पाठलाग नाही केला. अगं मला तुला भेटायचं होतं म्हणून मी इथे आलो. जानकी, मला तुला प्रपोज करायचं आहे. तू मला खूप चुकीचं समजलंयस गं. माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे. मी फक्त एवढीच चूक केली की माझं प्रेम मनात ठेवलं, मी तुला सांगितलं नाही. जानकी, माझ्या भावना खूप चांगल्या आहेत गं, खूप सच्च्या आहेत. प्लीज मला एकदा समजून घे. जानकी म्हणते, तुझं प्रेम नाही आहे, तुझा अट्टाहास आहे. मला मिळवण्याचा अट्टाहास आहे. मी बघितलं ना, तुझं जर प्रेम असलं असतं ना तर मला एवढा त्रास दिलाच नसता. किडनॅप काय करणं, पाठलाग काय करणं, शी, मला ते अजिबात आवडलं नाही आहे. मकरंद म्हणतो, मला चुकीचं समजतेस तू जानकी. अगं चूक केली मी, तुला मिळवण्यासाठी केलं. पण आता जरा विचार कर, मागच्या चुका मी पुन्हा करणार नाही. जानकी, नव्याने सुरुवात करू ना प्लीज. मकरंदने जानकीचा हात धरलेला असतो. जानकी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, मकरंद हात सोड माझा. हा आवाज आतमध्ये मधुभाऊंपर्यंत जातो. मधुभाऊ बाहेर येतात आणि विचारतात, जानकी किंचाळलीस का तू आता? आणि हे कोण आहेत? मकरंद आपली ओळख देतो. तो किती मोठा माणूस आहे, किती पैसा कमवतो आणि त्याचं जानकीवरती किती प्रेम आहे हे मधुभाऊंना सांगतो. तर इथे माया कार बाहेर उभी असते आणि आश्रमामधली मुलं बॉल खेळत असतात. त्यांचा बॉल मायाला लागतो. माया त्यांना बॉल द्यायला काही तयार नसते, ती त्यांना हकलून लावत असते. ती मुलं सगळी मायाला चिडवतात आणि माया त्यांच्या मागे धावायला लागते. माया त्यांच्या मागे धावता धावता चिखलात पडते. ती खूप भडकलेली असते. तिचा चेहरा खराब झाला, कपडे खराब झाले, म्हणून ती रागाने एका मुलाला धरते आणि त्याला मारायला सुरुवात करते. जानकी तिथे येते. जानकी म्हणते, ए कोण आहेस तू आणि माझ्या मुलांना का मारतीयस? याला कसं काय हात लावलास तू? माया म्हणते, यांनी माझ्या अंगावरती बॉल मारला आणि मी चिखलात पडले, माझ्यावरती हसत होते म्हणून मी त्यांना मारलं. जानकी विचारते, पण तू आहे तरी कोण आणि इथे काय करतेस? मकरंद म्हणतो, जानकी ती माझी बहीण आहे, तिचं नाव. मकरंद नाव सांगणार तेवढ्यात जानकी म्हणते, काही सांगायची गरज नाही आहे, ती तुझी बहीण आहे ना, ती ही अशीच वागणार. मला माहिती होतं दोघं बहीण भाऊ हे असेच आहेत. ए जा निघून इथून, मला तुमच्या दोघांशी काहीच बोलायचं नाही आहे. जानकी आतमध्ये जाते. माया जानकीवरती चिडलेली असते. मकरंद जानकीशी बोलायला जातो. जानकी इथे आतमध्ये येते आणि मकरंद आपली बाजू पटवून देण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतो. तो मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ मी खूप चांगला माणूस आहे हो, मला जानकी आवडते. आम्ही दोघं कॉलेजमध्ये होतो ना तेव्हापासून माझं प्रेम आहे तिच्यावरती. मी खूप चांगला आहे हो, पैसेवाला पण आहे आणि मला कशाचीच कमी नाही आहे. मला हवी आहे ती फक्त जानकी. जानकी म्हणते, मधुभाऊ याचं काही प्रेम वगैरे नाही आहे, हा एकतर्फी प्रेमात आहे आणि मला खूप त्रास देतोय. हा माणूस म्हणून माझ्या नजरेतून कधीच उतरलाय. जानकी मधुभाऊंना सगळं सांगते. मकरंदने आत्तापर्यंत काय काय केले, कसं किडनॅप केले, आपल्या मागावर कसा होता हे सगळं जानकी मधुभाऊंना सांगते आणि ती पुढे सांगते की मकरंद, तू माणूस म्हणून कसा आहेस ना मला चांगलंच माहिती आहे. तू जेव्हा खेळामध्ये माझा सौदा केलास ना तेव्हाच कळलं तू कसा आहेस तो. मला मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जातोयस ना. यापुढे मला तुझ्याशी काहीच बोलायचं, तू निघून जा इथून. मकरंद जानकीचा हात धरतो. मकरंद म्हणतो, जानकी प्लीज ऐक ना, जोपर्यंत तू माझा ऐकून घेत नाही ना तोपर्यंत मी तुझा हात सोडणार नाही आहे. प्लीज प्लीज एकदा ऐकून घे. जानकी म्हणते, तुझ्यासारख्या माणसाशी मला काही बोलायचंच नाही आहे. तुझ्यासारखा माणूस मला अजिबात आवडत नाही. मकरंद म्हणतो, आणि काय गं, ती ऋषिकेशची आई तुला जेव्हा अनाथ म्हटली तेव्हा तिला सुनवायचं होतं ना हे सगळं, मला का सुनवतेस तू? जानकी म्हणते, म्हणजे तुला कसं काय कळलं हे सगळं? म्हणजे तू माझ्या मागावरती माणूस ठेवलायस? मकरंद म्हणतो, हो, तू जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलीस ना तरी तू काय करतेस काय नाही मला सगळं माहिती आहे. जानकीला अजूनच राग येतो. मकरंद म्हणतो, जानकी प्लीज एक चान्स दे ना, अगं मी स्वतःमध्ये बदल करेल, प्लीज बघ ना, जोपर्यंत तू माझ्याशी बोलत नाही, माझ्या प्रेमाचा स्वीकार करत नाही ना तोपर्यंत मी आता हातच सोडणार नाही. जानकी कसेबसे आपले हात सोडून घेते आणि मकरंदच्या जोरात एक कानाखाली मारते. मकरंद तिला धमकावतो. मकरंद म्हणतो, जानकी तू खूप मोठी चूक केली आहेस. अगं तू यांच्या समोर मला मारलं आहेस ना, आता बघ तुला पश्चातापाची वेळ येणार. तू माझं प्रेम बघितलंयस, वेडेपणा नाही, आता बघशील. मकरंद तिथून निघून जातो. तर इथे ऋषिकेश जानकीच्या आठवणीमध्ये असतो आणि तिथे प्रधान काका येतात. प्रधान काका ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश जा जानकीला शोध. ऋषिकेश म्हणतो, कुठे शोधू मला नाही माहिती. प्रधान काका पत्ता देतात आणि म्हणतात, ही बघ जानकी या अनाथ आश्रममध्ये असेल, तू जा. ऋषिकेश जानकीला भेटायला निघतो. तर इथे माया मकरंद घरी आलेले असतात. माया म्हणते, जाऊ देत आता तिचा विचार सोडून दे तू, ती नाही तुला भेटणार. बघितलं ना काय बोलली ती, तुला मारले पण तिने. मकरंद म्हणतो, नाही तिने मारलंय ना, खूप मोठी चूक केली आहे, आता तिला मी मिळवणारच, मी माझं प्रेम ओरबाडून घेणारच. मकरंद असा विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.